अपूर्णांकांची वजाबाकी ही बरीचशी अपूर्णांकांच्या बेरजेसारखी असते, म्हणून आधी जर अपूर्णांकांच्या बेरजेचा व्हिडिओ पाहिला तर हे समजायला जास्त सोपं जाईल. तर आता वजाबाकी बघूया. इथे माझ्यासमोर ही एक आयताकृती पट्टी दिलेली आहे आणि या पट्टीमधला एकूण किती भाग रंगवलाय? तर रंगवलेला भाग आहे तीन छेद पाच किंवा तीन पंचमांश आणि जांभळ्या रंगाने रंगवलेला भाग आहे दोन छेद पाच किंवा दोन पंचमांश. मग आता मी एकूण रंगवलेल्या भागामधून जांभळा रंगवलेला भाग जर वजा केला तर मला हिरवा भाग मिळेल का? मिळेल. म्हणजेच मी तीन पंचमांशमधून दोन पंचमांश वजा केले किंवा तीन छेद पाच मधून दोन छेद पाच वजा केले तर मला एक छेद पाच हे माझं उत्तर आलं. म्हणजे मला हिरवा भाग की जो एकच भाग आहे पाचपैकी रंगवलेला तो मिळाला. अजून एक उदाहरण बघूया. आता इथे मी अख्खीच्या अख्खी पट्टी रंगवलेली आहे. सर्व रंगवलेली पट्टी म्हणजे मी कसं म्हणू शकते पाच छेद पाच. त्यातून हिरवा भाग वजा केला तर हिरवा भाग होईल तीन छेद पाच. हिरवा वजा केला तर काय उरेल? जांभळा उरेल. जांभळा भाग आकृतीमध्ये किती दिसतोय? दोन छेद पाच. म्हणजे वजाबाकी करून माझं उत्तर येईल दोन छेद पाच. आता हा जो मी म्हणलंय की सगळा रंगवलेला भाग म्हणजे पाच छेद पाच, या पाच छेद पाच ऐवजी मला एक असं सुद्धा म्हणता येईल. कारण एक म्हणजे काय? एक म्हणजे पूर्ण अख्खा, अख्खीच्या अख्खी पट्टी रंगवली आहे. म्हणजे मी असं पण म्हणू शकते की एक वजा तीन छेद पाच बरोबर दोन छेद पाच. आता मला या उदाहरणांकडे बघून काय लक्षात येतं? असं लक्षात येतं आहे की जेव्हा अपूर्णांकांचे छेद समान आहेत, म्हणजे पहिल्या उदाहरणामध्ये पण छेद समान आहे, पाचच आहे, तेव्हा आपण फक्त अंशांची वजाबाकी करतो. म्हणजे तीन मधून मी दोन वजा केले, उत्तर आलं एक छेद पाच. दुसऱ्या उदाहरणामध्ये सुद्धा मी फक्त अंशांची वजाबाकी केली आहे कारण माझे छेद समान आहेत. पाच वजा तीन उत्तर आलं आहे दोन, छेद तोच राहिला म्हणजे उत्तर आहे दोन छेद पाच. म्हणजेच आपण असं शिकलो की जेव्हा छेद समान असतात म्हणजेच समच्छेद अपूर्णांक असतात त्यावेळेला अंशांची वजाबाकी होते आणि छेद तोच राहतो, बदलत नाही. आता हे तसं अगदी सोपं होतं, पण जेव्हा छेद वेगळे असतात म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो? भिन्न छेद अपूर्णांक, त्यावेळेला काय होतं? आता या उदाहरणामध्ये छेद वेगळे वेगळे आहेत, मग आता आपल्याला काय करायला लागेल? आपल्याला माहिती आहे की छेद समान असतील तर वजाबाकी कशी करायची. मग आता आपण काय करायला लागेल? आपल्याला आधी छेद समान करून घ्यायला लागतील. छेद कसे समान करायचे? तर समच्छेद अपूर्णांकांमध्ये रूपांतर करण्यासाठी या वेगळ्या वेगळ्या छेदांचा आधी लसावी काढायचा.
आणि मग तो लसावी हाच छेद असेल असे सममूल्य अपूर्णांक काढायचे. आता दोन छेद सात आणि एक छेद सहा या दोन छेदां दोन्हीकडे छेद कोणते आहेत? सात आणि सहा, म्हणजे त्यांचा लसावी झाला बेचाळीस, साई सत्त बेचाळीस. आता बेचाळीस छेद येईल असे सममूल्य अपूर्णांक काढूया. दोन छेद सातचा सममूल्य अपूर्णांक झाला आहे बारा छेद बेचाळीस, कारण की अंशाला आणि छेदाला आपण सहाने गुणलाय. एक छेद सहाचा सममूल्य अपूर्णांक आहे सात छेद बेचाळीस, कारण की अंशाला आणि छेदाला सातने गुणलाय. आता जे आपल्याकडे आले ते झाले समच्छेद अपूर्णांक. दोन्हीकडे तर छेद समान आहे, बेचाळीस आहे. मग आता आपण या समच्छेद अपूर्णांकांची वजाबाकी करू. बारातून सात गेले पाच, पाच छेद बेचाळीस हे आपलं उत्तर आलेलं आहे. म्हणजेच आपण काय केलं, दोन छेद सात वजा एक छेद सहा बरोबर पाच छेद बेचाळीस. आता जेव्हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक असेल, पूर्णांकयुक्त म्हणजे काय, म्हणजे पूर्णांक पण ज्याच्यात आहे आणि अपूर्णांक पण आहे, अशी जी जोडी आहे ती आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक. तर आपण त्यांची वजाबाकी कशी करणार? आपण आधी पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं, मग त्या अंशाधिक अपूर्णांकांची वजाबाकी करायची, कारण आपल्याला माहिती आहे की वजाबाकी अपूर्णांकांची कशी करायची. आणि मग त्या वजाबाकीचं जे काय उत्तर येईल त्या उत्तराचं उलटं पुन्हा पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं. उदाहरण घेऊन बघूया. आता पाच पूर्णांक एक छेद तीन याचा अपूर्णांक काय होईल? पूर्णांक आणि छेद याचा गुणाकार करायचा आहे. पाच त्रिक पंधरा, त्यात अंश मिळवला, पंधरा अधिक एक सोळा, म्हणजे उत्तर आलं सोळा छेद तीन. तीन पूर्णांक एक चतुर्थांशसाठी काय होईल? तीन चौक बारा अधिक एक तेरा, तेरा छेद चार हा झाला अंशाधिक अपूर्णांक. आता हे जे दोन अपूर्णांक आहेत सोळा छेद तीन आणि तेरा छेद चार, हे कसे आहेत? हे आहेत भिन्न छेद. म्हणजे आपल्याला छेदांचा आता काय काढावा लागेल? लसावी काढायला लागेल. चार आणि तीनचा लसावी आहे बारा, मग आपण बारा छेद येईल असे सममूल्य अपूर्णांक काढूया. सोळा छेद तीनचा सममूल्य अपूर्णांक आहे चौसष्ट छेद बारा, कारण छेदाला आणि अंशाला चार गुणलंय. तेरा छेद चार चा सममूल्य अपूर्णांक आहे एकोणचाळीस छेद बारा, कारण की छेदाला आणि अंशाला तीन गुणलेलं आहे. आता आपल्याकडे जे अपूर्णांक आले त्यांचे छेद समान आहेत, दोन्हीचा छेद बारा आहे. वजाबाकी करणं अगदी सोपं आहे. चौसष्ट वजा एकोणचाळीस, उत्तर येतं आहे पंचवीस. चाळीस आणि पासष्ट मधलं अंतर पंचवीस आहे, म्हणजेच एकोणचाळीस आणि चौसष्ट मधलं अंतर पंचवीस आहे. छेद तोच आहे बारा. आता हा पंचवीस छेद बारा हा झाला अंशाधिक अपूर्णांक. मग आता काय करायला लागेल? त्याचं उलटं रूपांतर करायला लागेल पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये. कसं करायचं? पंचवीसला बारानी भागायचं.
मग भागूया बारा दोन्ही चोवीस, बाकी उरलेली आहे एक. आता जे भागाकाराचं जे उत्तर येतं तो होतो आपला पूर्णांक, म्हणजे दोन हा पूर्णांक झाला. बाकी आहे ती होते अंश, म्हणजे एक हा अंश झाला आणि आपण ज्यांनी भागलं आहे तो बारा हा छेद होतो, त्यामुळे उत्तर आलं आहे दोन पूर्णांक एक छेद बारा. म्हणजे आपल्या वजाबाकीचं उत्तर आलं दोन पूर्णांक एक छेद बारा.